नमस्कार मित्रांनो, आज म्हणजे 16 ऑगस्ट 2024 रोजी अवघ्या 3-4 तासापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि बांगलादेशमध्ये लष्कराने सत्ता ताब्यात घेऊन जे अंतरिम सरकार स्थापन केलेलं आहे त्याचे सल्लागार अध्यक्ष जे काही म्हणाल ते प्राध्यापक मोहम्मद युनुस यांच्याशी चर्चा केली. या चर्चेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मोहम्मद युनुस यांनी नरेंद्र मोदींना आश्वस्त केलं की बांगलादेशमधले हिंदू आणि अन्य अल्पसंख्याक यांच्या संरक्षणासाठी तेथील सरकार कटिबद्ध आहे. हे आश्वासन देण्यामागे काय घडलेलं आहे ते मी तुम्हाला सांगतो. 15 ऑगस्ट रोजी नरेंद्र मोदींनी लाल किल्ल्यावरनं भाषण करताना बांगलादेशबद्दल टिप्पणी केली. बांगलादेशमध्ये होत असलेले अत्याचार, हिंदू आणि अन्य अल्पसंख्याकांबद्दल होत असलेले अत्याचार, त्याच्याबद्दल त्यांनी टिप्पणी केली आणि त्याचे पडसाद साहजिकच आहे ढाक्यामध्ये उमटले. हे झाल्यावर मोहम्मद युनुस यांनी ढाक्याच्या सुप्रसिद्ध ढाकेश्वरी मंदिरात, जिथे सुषमा स्वराज परराष्ट्रमंत्री असताना त्यांनी भेट दिली होती आणि तेव्हा आपल्या सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसलेला की देशाचे परराष्ट्रमंत्री हिंदू मंदिरात जाऊ शकतात. हे अवघ्या 10 वर्षापूर्वी झालेलं आहे म्हणून सांगतो आठवण यासाठी की 10 वर्षापूर्वी जेव्हा नरेंद्र मोदींचं पहिल्या टर्मचं सरकार आलं तेव्हा सुषमा स्वराज बांगलादेशच्या दौऱ्यावर गेल्या असता ढाकेश्वरी मंदिरात गेल्या होत्या आणि तोपर्यंत सेक्युलरिझमच्या बुरख्यात असलेल्या आपल्या देशाला हा साक्षात्कार झाला नव्हता की एका देशाच्या धर्माने हिंदू असलेल्या परराष्ट्रमंत्री दुसऱ्या आणि त्याही मुस्लिम बहुल देशात जातात आणि तिथे हिंदू मंदिरात जातात, हे अलाउड असतं हेच आपल्याला माहिती नव्हतं की अरे असं कसं होतं. पण त्या 10 वर्षात परिस्थिती पूर्ण वर्तुळ पूर्ण केलेलं आहे. पण आता मोहम्मद युनुस हे ढाकेश्वरी मंदिरात गेले होते आणि तिथे त्यांनी हिंदू समाजाच्या प्रतिनिधींना आश्वस्त केलं की जे झालं ते चुकीचं झालं आणि तुमच्या सुरक्षेसाठी सरकार कटिबद्ध आहे. त्याच्या आधी बांगलादेशमध्ये छत्तरग्राम असेल, चितगाव असेल, या सगळ्या भागामध्ये जिथे हिंदूंची संख्या जास्त आहे तिथे ठिकठिकाणी हिंदू समाजांनी विराट मोर्चे काढले. त्यांनी ही ट्रॅफिक अडवून धरलं आणि त्यांनी अनेक मागण्या केल्या. त्यातली एक मागणी, बांगलादेशच्या संसदेत आम्हाला 10% प्रतिनिधित्व हवं आहे. पण नुसतं अल्पसंख्याकांचं रक्षण नाही तर आम्हाला संसदेत प्रतिनिधित्वही हवं आहे.
आणि त्याची ताकद देखील बांगलादेशने नाही, संपूर्ण जगाने बघितली. हे सगळं होत असताना आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजपाच्या प्रवक्ते, आपल्याला आठवत असेल नुपूर शर्मा, ज्यांना भाजपाने, म्हणजे मी मोदी सरकारने म्हणणार नाही कारण भाजपाने एका क्षणात झिडकारलं आणि तेव्हा अनेकांना धक्का बसला होता की अरे नुपूर शर्मा चुकीचं काय बोलल्या, त्या बोलल्या त्या बरोबर होतं. पण आखाती देशात तो फॅक्ट चेकर नावाचा मोहम्मद जुबेर नावाचा एक फॅक्ट चेकर म्हणवणारा इसम, पण तो प्रचंड धर्मांध आहे आणि त्या मोहम्मद जुबेरने त्या नुपूर शर्मांच्या एका टेलिव्हिजन डिबेटमधल्या वक्तव्याचा एक तुकडा कापून समाज माध्यमात सर्क्युलेट केला, आखाती देशात सर्क्युलेट केला आणि त्याचे पडसाद तिथे उमटले. आणि तेव्हा भाजपाने तात्काळ नुपूर शर्मांचं निलंबन केलं. अनेकांना त्याचा राग आला होता, त्यांना त्याच्यामुळे सगळं मोदींना महात्मा व्हायचंय का आणि मोदींना नोबेल पारितोषिक हवंय का वगैरे सगळ्या चर्चा सुरू झाल्या होत्या. पण आता नुपूर शर्मा राजकारणात परतलेत. त्यांनी बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध एका मोर्चामध्ये सहभाग घेतला होता. त्याच्या आधी त्यांनी 15 ऑगस्टला एक विशाल तिरंगा उत्तर प्रदेशमध्ये, अर्थात दिल्लीला लागून असलेल्या भागामध्ये तिरंगा रॅलीतही त्यांनी सहभाग घेतला होता. म्हणजे ज्या नुपूर शर्मांना हिंदुत्वाच्या विचारासाठी इस्लामवर टीका करण्यामुळे एका प्रकारे झिडकारण्यात आलं, त्याच नुपूर शर्मांना बांगलादेशमधल्या घटनांनी राजकारणात प्रवेश मिळवून दिलेला आहे. मला आश्चर्य वाटणार नाही नुपूर शर्मा दिल्ली विधानसभेच्या निवडणुका लढवतील आणि कदाचित दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवारही ते असतील. अर्थात या अजून शक्यता बऱ्याच अवधीनंतर त्या खऱ्या का खोट्या ठरणार, कारण अजून जवळजवळ दिल्लीच्या निवडणुकांना साधारणतः 7-8 महिने आहेत, फेब्रुवारीमध्ये त्या असतील आणि त्यामुळे त्याच्याबद्दल आत्ता चर्चा करणं योग्य होणार नाही. पण या सगळ्या घटना गेल्या काही दिवसात घडलेल्या आहेत. बांगलादेशमधले हिंदू रस्त्यावर उतरले कारण त्यांना माहिती आहे की आपल्यासाठी तिथे कोणतरी आहे, आपल्या बाजूनी उभं राहणारं आहे. हे खरं आहे की बांगलादेशमधनं अनेकांनी स्थलांतर करण्याचा प्रयत्न केला, सीमेवर मोठ्या प्रमाणावर लोक आले होते की भारत आम्हाला हे करेल, पण परिस्थिती एवढी वाईट नाही आहे, गंभीर आहे, वाईट नाही आहे. लक्षात घ्या, बांगलादेशमध्ये काही हिंदू गुण्या गोविंदांनी राहत नव्हते. बांगलादेश निर्मितीनंतर तो घटनेने सेक्युलर असला, नंतर तो पुन्हा शेख मुजीबुर रहमान यांच्यानंतर, त्यांच्या हत्येनंतर तो त्याला एक इस्लामिक राष्ट्र करण्यात आलं होतं आणि पुन्हा शेख हसीनांनी आपल्या कार्यकाळात त्याला एका घटनेने सेक्युलर देशात त्याचं रूपांतर केलं. हे जरी काही असलं तरी बांगलादेशात हिंदूंविरुद्ध भावना अनेक क्षेत्रामध्ये तीव्र आहे. कारण बांगलादेश आपल्याला आठवत असेल, पूर्व बंगाल असेल, या सगळ्या भागात सातत्याने मोठ्या प्रमाणावर दंगली आणि हिंसाचार अगदी स्वातंत्र्यपूर्वी काळापासून होत आहे. जे बांगलादेशचे निर्माते आहेत तेही पाकिस्तान निर्मितीत सहभागी होते आणि तेव्हा देखील त्यांचं राजकारण हिंदूंविरुद्ध हिंसाचाराचं होतं. आणि त्यामुळे असं नसणार आहे की बांगलादेशमध्ये शेख हसीना सरकार आलं तर हिंदूंचे एकदम खूप भरभराट होणार आहे, पण निदान तुलनेने ते सुरक्षित होते आणि आपला उद्दिष्ट ते तुलनेने सुरक्षित हिंदूंना वाटावं. इव्हेंच्युअली म्हणजे पुढच्या 5-10 वर्षात कदाचित हे आत्ता 8% त्यातले 5-6% हिंदू भारतात परततील, पण आत्ता त्यांना तिथे थांबवणं आवश्यक आहे. बांगलादेशला याची जाणीव करून देणं आवश्यक आहे की जरी सरकार बदललं असलं तरी तुमचा भूगोल तोच आहे. भारतातनं बांगलादेशात 54 नद्या वाहतात आणि त्या नद्या बांगलादेशात पूरही आणू शकतात, दुष्काळही आणू शकतात. भारताचं बांगलादेशला कर्ज आहे, भारताची मदत मोठ्या प्रमाणावर आहे, भारतातनं आयात बांगलादेशची मोठ्या प्रमाणावर आहे. ऑलरेडी बांगलादेशची अर्थव्यवस्था गटांगळ्या खाते आणि भारताने मनात आणलं तर बांगलादेशला त्रास देणं शक्य आहे. तुम्ही म्हणाले याला काय अर्थ आहे का की याच्या आधी मालदीवबरोबर केलं, श्रीलंकेबरोबर केलं, काय करू शकलात, काय करू शकलो आपण? नेपाळबरोबर, अजूनही नेपाळ चीनच्या कच्छपी लागलेला आहे. मालदीव्स कधी भारताबरोबर येतो, ते 24 बेटांवर प्रकल्प उभा करायला भारताला मदत केली वगैरे वगैरे. पण हाच तर खेळ आहे. कूटनीती काय असं नाही आहे की एकच मास्टर स्ट्रोक मारला आणि सगळं झालं. ही रोज लढावी लागणारी लढाई आहे, ज्याला वॉर ऑफ ॲट्रिशन म्हणतात. दोन खायची तयारी ठेवावी लागते आणि दोन द्यायची पण तयारी ठेवावी लागते. बांगलादेशमध्ये जे काही झालं, जे काही घडून आलं, त्याच्यामध्ये बऱ्याच आंतरराष्ट्रीय शक्तींचा सहभाग होता अनेकांना वाटतं, आणि ते खरं असू शकतं की याच्यात अमेरिकेतल्या डेमोक्रॅटिक पक्षाशी संबंधित आंतरराष्ट्रीय संस्था, त्याच्यामध्ये ॲम्नेस्टी इंटरनॅशनल असेल, क्लुनी फाउंडेशन असेल, कदाचित सोरोस गँग असेल, या अशा सगळ्यांचा सहभाग असू शकतो. पण दुसरीकडे अमेरिकेच्या राजकारणाच्या मर्यादा देखील समजून घेतलं पाहिजे. आपलं सगळ्यांचं अमेरिकेबद्दलचं आकलन हे खूप तोकडं असतं. कुठल्या तरी मराठी वर्तमानपत्राचे संपादक तिकडे फुकट मिळालेल्या ट्रिपमध्ये जाऊन चार अग्रलेख लिहितात आणि आपण ते वाचतो, किंवा आपली मुलं मुली, पुतणे, मित्र कोणतरी अमेरिकेत असतं त्यांचं विवेचन वाचतो. पण लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की अमेरिकेत जे भारतीय आहेत, आणि जरी आता अध्यक्ष निवडणुकीत भारतीय चेहरे, भारतीय वंशाचे चेहरे दिसायला लागलेले आहेत, पण तरी देखील अमेरिकेत राहणारे, अमेरिकेत स्थित भारतीय लोक, म्हणजे जे अमेरिकन नागरिक आहेत आणि जे तिथे मतदान करू शकतात, अशापैकी मी ऐकलं जेमतेम 15%, 10 ते 15% लोक मतदान करतात. कारण अनेकांनी जरी अमेरिकेचं नागरिकत्व घेतलं असलं तरी अमेरिकन राजकारणात आपल्याला काय देणं घेणं आहे?
म्हणजे भारताच्या राजकारणातही आपल्याला काय देणं घेणं आहे अशा विचार करणाऱ्यातले अनेक जण अमेरिकेला गेले आणि त्यामुळे भारताच्याच राजकारणाशी देणं घेणं नसेल तर अमेरिकेच्या राजकारणाशी काय देणं घेणं. म्हणून म्हटलं की या राजकारणात, अमेरिकेच्या राजकारणात भारतीय वंशाच्या अमेरिकन लोकांना, म्हणजे अमेरिकन नागरिक आहेत त्यांना अधिकाधिक संख्येने मतदान करायला लावणं, तिथे त्यांचे ॲक्शन ग्रुप बनवणं, त्यांच्या साह्याने अमेरिकेतल्या दोन्ही पक्षांमध्ये शिरकाव करून घेणं, त्यांच्या मदतीने, त्यांच्या पैशानी, त्यांच्या नेटवर्किंगनी आपल्या राष्ट्रीय हिताशी जवळीक साधू शकतील. म्हणजे कोणी त्यांना सांगत नाही की तुम्ही अमेरिकेच्या राष्ट्रीय हिताशी प्रतारणा करा, पण अमेरिकेचं राष्ट्रीय हित हे कायम कुठल्या ना कुठल्या देशाशी जोडलं गेलं असतं, कारण अमेरिकेत जगभरातनं लोक आलेले आहेत आणि ते जे लोक वेगवेगळ्या ठिकाणून अमेरिकेत आलेले आहेत त्यांनी त्यांची जुनी ओळखही थोड्याफार प्रमाणावर शिल्लक ठेवलेली आहे, अशी संपूर्णता मिटवलेली नाही आहे. आणि त्यामुळे जर अरब मुस्लिम जर त्यांना इस्लाम आणि अरब देशांचा पुळका असेल, ज्यू लोक इस्रायलच्या बाजूनी तिथे काम करत असतील, हिस्पॅनिक लोक आपल्या त्या लॅटिन अमेरिकेतल्या देशांच्या बाजूने काहीतरी करत असतील, जे इंग्लंड आणि आयर्लंड आणि स्कॉटलंड या भागात आले ते आपलं जर हित जोपासत असतील, अमेरिकेचं राष्ट्रीय हित जपता जपता, मी असं नाही म्हणत अमेरिकेच्या राष्ट्रात हिताचा बळी देऊ, तर मग भारतीय लोकांनी हा खेळ खेळणं आवश्यक आहे आणि ते करणं त्याच्यासाठी देखील मोदी सरकारने प्रयत्न केले पाहिजेत. हावडी मोदी वगैरे सभा घेणं ठीक आहे, पण दुर्दैवाने आपल्या भारतीय लोकांचा हा एक ती आपलं वैगुण्य आहे की सभा आयोजित करायला आपण पुढे असतो, गर्दी करायला आपण पुढे असतो, पण आपलं सगळं लक्ष मोदींना हार कोण घालणार, मोदींबरोबर फोटो कोण काढणार, त्यांच्या स्वागत समारंभाची पत्रिका असते त्याच्यावर नाव कोणाची असणार, म्हणजे लग्नात चालतं, जुन्या ग्रामीण भागातल्या लग्नात आपल्याला आठवत असेल 50 लोकांची नावं असतात, त्या पहिलं नाव कोणाचं, दुसरं नाव कोणाचं, यांनी पिंप दिलं, यांनी तांब्या दिला, यांनी साडी दिली, हे सगळं स्टेजवर अनाऊन्स करतात. अनफॉर्च्युनेटली अशा प्रकारची मानसिकता आहे. तुम्ही म्हणाले याचा सगळ्याचा बांगलादेशशी काय संबंध आहे? संबंध आहे, कारण बांगलादेशमध्ये आत्ता आपण जखम जी भळाभळा वाहत होती तिच्यावर ड्रेसिंग केलेलं आहे, बँडेज बांधलेलं आहे, पण ती जखम बरी व्हायची असेल तर ब्रिटन स्थित भारतीयांनी, अमेरिका स्थित भारतीयांनी, म्हणजे अमेरिकन नागरिकांनी भारतीय वंशाच्या आणि जे हिंदू आहेत खास करून त्यांनी बांगलादेशी हिंदूंसाठी तिथे लॉबिंग करणं, नेटवर्किंग करणं, आणि हा मानवतेचा प्रश्न आहे. कारण इथे अशा गोष्टीत मग ते ज्ञान पाजळायला जातात की आता आम्ही अमेरिकन आहोत, आता आम्हाला अमेरिकेच्या हिताचं रक्षण करायला पाहिजे. तुम्ही अमेरिकेच्याच हिताचे रक्षण करा, पण अमेरिकेच्या हिताचं रक्षण करता करता बांगलादेशमध्ये अमेरिकेच्या राजकारणातल्या कंगोऱ्यांमुळे निरपराध हिंदूंचे बळी जाणार नाही त्याचाही विचार करणं आवश्यक आहे. आणि त्याच्यासाठी बाकी काही नाही तर किमान मतदान करणं आवश्यक आहे. जर मतदानच करत नसाल तर मग काय उरलं?
पण हा बदल होईपर्यंत, कारण हा बदल व्हायला आज सुरुवात केली तर कदाचित 10-15 वर्ष लागतील आणि त्यामुळे हा जो कालावधी आहे तो कालावधी आपल्याला पार करताना बांगलादेशामध्ये की आणि अन्य देशांमध्ये काही गोष्टी शॉर्ट टर्मसाठी कराव्या लागणार आहेत, काही गोष्टी लॉंग टर्म दृष्टीने कराव्या लागणार आहेत आणि त्यालाच तर कूटनीती म्हणतात. आणि म्हणून मोदी सरकारने आता बांगलादेशच्या सरकारशी संवाद साधलेला आहे. आपल्याला आठवत असेल, 3-4 दिवसापूर्वी अशा बातम्या आलेल्या आणि त्यांनी पतंगबाजी केली होती की बांगलादेशच्या अंतरिम सरकारने भारताला सांगितलं होतं की आम्हाला तुमच्याशी चांगले संबंध ठेवायचे आहेत, पण तुम्ही शेख हसीनांना तुमच्याकडे आसरा दिलाय, ते त्याच्यामध्ये विघ्न आणू शकतं. म्हणजे एवढासा देश आपल्याला धमकी देतो, त्यालाही आपण असंच सांगितलं पाहिजे की तुमच्याकडे लोकशाही प्रस्थापित होत नाही, हा भारत बांगलादेश संबंधांना अडथळा आणू शकतो. तुमच्याकडे अल्पसंख्याकांचं रक्षण केलं जात नाही, हिंदूंचं रक्षण केलं जात नाही, हा भारत बांगलादेश संबंधांना अडथळा येऊ शकतो. म्हणून म्हटलं की ही जी झटापट आहे ती चालू राहील आणि ती झटापट चालू राहिली पाहिजे. मैत्री करताना मित्र चुकत असेल तर त्याला दोन फटके पण मारले पाहिजेत. आणि त्यामुळे जे काही होत आहे त्याच्यावर लगेचच निष्कर्ष न काढता ही लढाई दीर्घकालीन आहे आणि याच्यात स्वतःची ताकद वाढवत न्यायची आहे, हेही आपल्या सगळ्यांना लक्षात घ्यायचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.